दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन नाशिकात थाटामाटात संपन्न झाले. या अधिवेशनाची सुरुवात शनिवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक सीबीएस ते लंडन पॅलेसपर्यंत ढोल ताशांच्या गजरात भव्य दुचाकी व चारचाकी वाहनांची रॅली काढून करण्यात आली. त्यानंतर लंडन पॅलेस येथे मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तसेच इतर महापुरुषांच्या प्रतिमेस पूजन करून व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचा स्वागत सत्कार आयोजकांच्या वतीने करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक युवा जिल्हाध्यक्ष व्यंकटेश मोरे यांनी केले व अधिवेशनाची माहिती दिली.
कडून मानाचा जय शिवराय. अखिल भारतीय मराठा सा- महासंघ हा मी लहानपणापासून जवळून पाहिलेला आहे. कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या काळात म्हणजे साधारण माझ्या जन्माच्या आधी एकोणीसशे एक्क्याऐंशी साली Nashik शहरात त्यावेळी अध्यक्ष म्हणून दत्ता काका गायकवाड, अशोक काका मोगल, विजय काका काकडे हे त्या संघटनेचे चळवळीचे कार्यकर्ते पदाधिकारी असताना संघटनेचे नाव मराठा बांधवांच्या मनामध्ये पसरविले होते. अण्णासाहेब गेल्यानंतर संघटनेला थोडी मरगळ आली. त्यानंतर दोन हजार तेरामध्ये Nashik येथे कैलासवासी दादासाहेब गायकवाड सभागृहात त्यानंतर नाशिकला हा मान मिळाला पहिल्यांदा.
बांधणी केली व या संघटनेला आज नाशिकमध्ये लावलेले जे किंवा शेतकरी आंदोलन असो, यात अखिल भारतीय मराठा महासंघ हा नेहमी अग्रेसर असतो. शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक कार्यामध्ये अखिल भारतीय मराठा महासंघाच्या Nashik जिल्ह्यामध्ये मराठा महासंघ ही एक सामाजिक चळवळ. महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राजेंद्र कोंढरे साहेब व केंद्रीय कार्यकारिणी यांच्या मार्गदर्शनाखाली Nashik जिल्ह्यामध्ये तसेच संपूर्ण राज्यात प्रत्येक शहरात, प्रति जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात अखिल भारतीय मराठा महासंघाचे पदाधिकारी असून त्यांच्या या सुद्धा वरील प्रमाणे आघाडी आहेत. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री कोंढरे साहेब हे अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली.
या राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशनात लंडन पॅलेस येथे दहा ऑगस्ट रोजी पहिला परिसंवाद पार पडला. यावेळी सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, औद्योगिक, कृषीदृष्ट्या आजचे व भविष्यातील Nashik व इतर महत्त्वाच्या विषयांवर खुला परिसंवाद घेण्यात आला. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे, भास्कर भगरे, डॉक्टर शोभा बच्छाव, माजी खासदार हेमंत गोडसे, आमदार सत्यजित तांबे, दिलीप बनकर, माणिकराव कोकाटे, राहुल ढिकले, सीमा हिरे, Nashik शहर police आयुक्त संदीप कर्णिक, सेवानिवृत्त महसूल police आयुक्त राधाकृष्ण गमे, परिमंडळ दोनचे police आयुक्त किरण कुमार चव्हाण, police उपायुक्त चंद्रकांत खांडवी, मराठा विद्या प्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, संचालन व जनसंपर्क के के वाघ, अजिंक्य वाघ, ॲडव्होकेट इंद्रभान रायते, माजी महापौर प्रकाश मते, दशरथ पाटील, नामको बँकचे रंजन ठाकरे, अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे, विनायकराव पवार, वसंतराव मुळीक, सरचिटणीस प्रकाश देशमुख, प्रमोद जाधव, गुलाब गायकवाड, अतिश गायकवाड यांच्यासह शहरातील विधितज्ञ, उद्योजक, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
समाजाची दीक्षा या दृष्टीने एकाने एक रुपया देणगी आणि दुसऱ्याने दोन रुपये देणगी दिली होती त्या काळात, लक्षात घ्या. आणि यांनी ठरवलं आता आपण मराठा समाजाच्या शिक्षणासाठी आपल्याकडे जशी मराठा विद्याप्रसारक समाज संस्था स्थापन झाली तशी अमरावतीला शिवाजी शिक्षण संस्था स्थापन झाली.
यानंतर अकरा ऑगस्ट रविवारी दुसरा परिसंवाद मराठा समाजाच्या मूलभूत आरक्षण सोबत समाजाच्या प्रगतीसाठी रोजगार, शिक्षण यातील संधी या प्रमुख विषयांवर परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच कृषी, उद्योग, पर्यटन, रोजगार क्षेत्रातील संधी आणि मराठा समाज या विषयावर विशेष मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली खुले परिसंवाद घेण्यात आले. दुपारच्या सत्रात तिसरा परिसंवाद घेण्यात आला. यावेळी मराठ्यांचे शिक्षण आणि आरक्षण, महिला व युवकांचे भवितव्य आणि दिशा या विषयावर परिसंवाद झाला. यावेळी मान्यवरात डॉक्टर सर्जेराव निमसे, आरक्षण अभ्यासक डॉक्टर बाळासाहेब सराटे, शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर स्मिता देशमुख यांनी मार्गदर्शन केले.
जेव्हा एकटं मारलं जातं तेव्हा आम्हाला या समाजात बरोबरीचा अधिकार आहे की नाही हा प्रश्न विचारण्याची ती मागणी आहे. त्यामुळे आरक्षणाच्या घटनात्मक तरतुदीवर बोलत असताना अलीकडे एक प्रश्न विचारला जातो की मराठा जर मागास असेल तर मग कोण मागास नाही? माझं म्हणणं असेल, जर मराठा समाज जर मागास नाही तर कोण मागास आहे? कारण असं आहे की सामाजिक दृष्ट्या मागास असलेले घटक आदिवासी असू शकतात, अस्पृश्य समाज असू शकतात, पूर्वा पूर्वाश्रमीचे अस्पृश्य असू शकतात किंवा भटके विमुक्त असू शकतात. भटके विमुक्त.
तसेच मराठा समाजाच्या विकासासाठी कार्यरत Nashik जिल्ह्यातील विभूतींना मराठा भूषण पुरस्काराने सन्मानित देखील करण्यात आलं. यावेळी आठ ठराव संमत करण्यात आले व नवीन नियुक्ती जाहीर करण्यात आल्या. यावेळी समाजभूषण पुरस्काराने सर्व ज्येष्ठ व युवा मंडळींचा भव्य सत्कार संपन्न झाला. जिरे टोप व कवड्याची माळ असलेली स्मृतिचिन्ह देऊन व सन्मानपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांच्या मार्गदर्शन भाषणाने झाला.
तर महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातील विविध क्षेत्रात काम करणारे मराठा महासंघ परिवारातले सर्व प्रतिनिधी या ठिकाणी आले. काल आपण कालचं Nashik, आजचं Nashik आणि उद्याचा मराठा समाज. सकाळच्या सत्रामध्ये कृषी, पर्यटन, विज्ञान, तंत्रज्ञान, रोजगार आणि उद्योग याच्यामधल्या संधी या विषयावरचा परिसंवाद ठेवला होता. आत्ताच्या याच्यामध्ये शिक्षण, आरक्षण, महिलांचे भवितव्य आणि युवकांचे भवितव्य आणि संधी असा विषय ठेवला होता. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने मोठ्या भूमिकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विचार प्रवाह येत आहेत आणि क्रिया आणि प्रतिक्रियांच्या नादामध्ये महाराष्ट्रातलं सामाजिक स्वास्थ्य बिघडत असताना काही विशिष्ट मंडळी त्याच्यामध्ये रोज रॉकेल पेटवण्याचा कार्यक्रम करत आहे. मगाशी बाळासाहेब सराटेंनी सांगितल्याप्रमाणे, कारण आपल्या विचाराच्या विरोधात जरी कोणी विचार मांडला तरी त्या माणसाचा सन्मान तो समाजामध्ये ठेवला पाहिजे. त्यांनी मराठा समाजाच्या उमेदवारांना आरक्षणाच्या बरोबर जी भूमिका मांडली की मराठा आणि कुणबी समाजाच्या उमेदवारांना निवडून देऊ नये, बरोबर एक घटना बाह्य असं वक्तव्य आहे. कारण मराठा आणि कुणबी समाजातले लोक काही पाकिस्तान, कराची, बांगलादेशमधून नाही आलेले, ते ह्याच मातीमध्ये जन्म घेतले आणि ह्याच मातीत मरणार. त्यामुळे त्यांच्या या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो. राहिला राहिला दुसरा प्रश्न आहे की आता मराठा आरक्षणावरनं तीन प्रकारचे गट आहेत.
काही काय म्हणतात, ह्या खोलीमध्ये यायचं नाही, ते तिकडे जाऊन बसा. तिकडे जाऊन बसलं की दुसरा येतो, तुम्ही इथं नाही बसायचं घेऊन. त्यानंतर तिसरा येतो, तुम्ही इकडे पण बसू नका म्हणतो. तुम्हाला ह्याच्यातलं कटकारस्थान कळतं का? ज्या मराठी अठरा पगड समाजाला एकत्र करून.
या अधिवेशनात पुरातन शस्त्र दर्शन पण ठेवण्यात आले होते. तसेच मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक देखील करण्यात आले होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अखिल भारतीय मराठा महासंघाचे Nashik जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बनकर, शहर अध्यक्ष संजय फडोळ, Nashik जिल्हा ग्रामीण अध्यक्ष अशोक कदम, युवक जिल्हा अध्यक्ष व्यंकटेश मोरे, सुभाष शेळके, अशोक दुधारे सर, अशोक कदम, संजय फडोळ, राजाभाऊ जाधव, दीपक पाटील, रमेश खापरे, अनिल आहेर, सागर बागुल, सागर कातड, अण्णा पिंपळे, विलास गडाख, गौरव गाजरे, वैभव वडजे, स्वातीताई जाधव, शोभाताई सोनवणे, ॲडव्होकेट स्वप्नाताई राऊत, ओमकार दुगजे, विश्वास वाघ, राम निकम, मंगेश पाटील, प्रल्हाद जाधव, नितीन काळे, सुवर्णाताई पाटील, रोहिणीताई उखाडे, सचिन पवार, संदीप बर्हे, राज पाटील, अनिताताई ढेमसे, प्रमिलाताई पाटील, हेमंत देशमुख, विष्णू अहिरे, गणेश पाटील, महेंद्र बेहरे, प्रितेश रायते, राजेंद्र देवकर सह Nashik शहर व जिल्ह्यातील प्रतिनिधी, पदाधिकारी, सकल मराठा समाजसह जिल्ह्यातील मराठा समाजाच्या विविध संस्था, संघटना यावेळी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र मालुंजकर, त्रिलोक भांबरे, समीर वडजे आणि अविनाश वाळुंजे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सुभाष शेळके यांनी केले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.